कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज भारतीय स्वातंत्र्याचा 78वा स्वातंत्र्य दिन. आपण स्वतंत्र आहोत ते वीरांच्या बलिदानामुळे. आजच्या दिवशी आपल्या भारत देशाची शांती आणि ऐक्य जपण्याचा प्रयत्न करूया. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, त्याआधी पाहूयात हेडलाईन्स. देशात आज सर्वत्र उत्साहात साजरा होतोय 78वा स्वातंत्र्य दिवस. देशातील अनेक शासकीय व ऐतिहासिक ठिकाणी तिरंग्याच्या रंगात रोषणाई. रोहा तालुक्यातील कोलाडखांब बाजारपेठेत धुळीचं साम्राज्य. बाजारपेठेतील रस्त्याची बिकट अवस्था, वाहन चालकांसह स्थानिक नागरिकांमध्ये नाराजी. मुख्यमंत्री लाडक्या बहिणीला न्याय कधी देणार? अलका समेळ चव्हाण यांचा न्यायासाठी मुख्यमंत्र्यांना प्रश्न. जलसमाधी घेण्याचा दिला इशारा. आणि चिपळूणमध्ये महिलांनी साजरी केली मंगळागौर. श्रावण मासाच्या औचित्याने रंगले महिलांचे खेळ. पाहूया सविस्तर वृत्त. आज भारतीय स्वातंत्र्याचा 78वा स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्गमधील तिलारी धरणातून वाहणाऱ्या पाण्याला तिरंग्याची झळाळी देण्यात आली आहे. रात्रीचं हे डोळ्यांचं पारणं फेडणारी दृश्य तिरंग्याच्या झळाळीत उठून दिसतायत. लेझर किरणांचा वापर करून या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या देशवासियांना शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयकॉनिक मुख्यालयाच्या वास्तूला तिरंगी रंगाईत रोषणाई करण्यात आली आहे. या विशेष रोषणाईत मुख्यालयाची इमारत ही संपूर्णपणे तिरंग्याच्या रंगात झळकते, ज्यामुळे स्वातंत्र्य दिनाचं वातावरण अधिक उत्साहवर्धक झाले. या रोषणाईमुळे मुख्यालयाची इमारत दुरूनच उठून दिसते. नवी मुंबईतील नागरिकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ही इमारत ठरली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आणि मुख्य दिवशी देखील या इमारतीची रोषणाई पाहण्यासाठी अनेक नागरिक येत आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेने या उपक्रमातून शहराच्या नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय.
नवी मुंबईमध्ये आमदार गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. हर घर तिरंगा अभियानाच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेल्या या रॅलीमुळे परिसरात देशभक्तीचा माहोल तयार झाला होता. या रॅलीमध्ये शेकडो नागरिक सहभागी झाले होते, ज्यांनी आपल्या हातात तिरंगा घेऊन देशभक्तीची भावना व्यक्त केली. रॅलीच्या दरम्यान वंदे मातरम आणि भारत माता की जय अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. रॅलीच्या सुरुवातीला क्रांतिकारक आणि देशभक्तांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं आणि त्यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. तिरंगा रॅली ही नवी मुंबईतील विविध प्रमुख मार्गांवरून नेण्यात आली आणि ती शहराच्या मुख्य चौकात समाप्त झाली. या रॅलीत विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक संस्थांचे प्रतिनिधी देखील सहभागी झाले होते. रायगड जिल्ह्याच्या खालापूर तालुक्यातील अलका समेळ चव्हाण यांनी आपल्याला न्याय मिळावा यासाठी स्वातंत्र्य दिनी जलसमाधी घेण्याचा इशारा दिलाय. समेळ कुटुंबाच्या मालकीच्या पाली बुद्रुक येथील शेतजमिनीत ओलियंडर फार्मचे मालक विरेज आहुजा यांनी त्यांच्या जमिनीतून नैसर्गिक वाहणाऱ्या प्रवाहाच्या ठिकाणी कोणतीही परवानगी न घेता अनधिकृतपणे नैसर्गिक प्रवाह अडवून मोठा तलाव बांधून त्याची उंची वाढवली आहे. त्यामुळे पिकत्या शेतात पाणी जाऊन शेतीचे तसेच
काय पत्रव्यवहार झाला आहे थोडक्यात?
ऑर्डर्स आहेत आमच्या, त्यामुळे मी मेलवर त्यांना पाठवते.
व्यवसायाचं देखील मोठं नुकसान झालंय. या मागणीसाठी वृद्ध आईसोबत अलका समेळ यांनी आमरण उपोषण केलं होतं. त्यानंतर प्रशासनाच्या आदेशाने कारवाई म्हणून एकदा तोडलेली तलावाची बेकायदेशीर भिंत पुन्हा बांधण्यात आली आहे. मात्र नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी यावर कोणतीही भूमिका घेतली नसल्याचा आरोप
काय पत्रव्यवहार झाला आहे थोडक्यात?
ऑर्डर्स आहेत आमच्या, त्यामुळे मी मेलवर त्यांना पाठवते.
समेळ यांनी केलाय. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी महिला सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण योजना आणली, पण स्वतः सक्षमपणे उभ्या राहिलेल्या माझ्यासारख्या बहिणीवर अन्याय केला जातोय. आपल्याला न्याय मिळावा यासाठी स्वातंत्र्य दिनानंतर जलसमाधी घेणार असल्याचा इशारा अलका समेळ चव्हाण यांनी दिलाय.
काय पत्रव्यवहार झाला आहे थोडक्यात?
ऑर्डर्स आहेत आमच्या, त्यामुळे मी मेलवर त्यांना पाठवते. असं सांगितलेलं. आमचे शेजारी विरेन आहुजा सॉल्ट रेस्टॉरंटचे मालक यांनी त्यांच्या बेकायदा तलावाची उंची वाढवल्यामुळे आमच्या शेतामध्ये गेली 2.5 वर्ष पाणी आहे, त्यामुळे आमचे 3 हंगाम फुकट गेलेत. आम्ही त्याच्याविरुद्ध तहसीलदारांकडे दाद मागितली, त्यांच्या ऑर्डर्स मिळवल्या, पण त्यांनी कारवाई केली नाही. त्याच्यामुळे आम्हाला माझ्या आईला, 77 वर्षाच्या आईला घेऊन उपोषण करावं लागलं. तेव्हा त्यांनी फक्त थातूरमातूर कारवाई केली कारवाई, परंतु दुसऱ्याच दिवशी त्यांनी पुन्हा भिंत बांधली. याचं कळवूनसुद्धा आता जवळजवळ महिना झाला, त्याचा पंचनामा तहसीलदारांनी केलेला नाही आहे. माझी माननीय मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना एक विनंती आहे की तुम्ही लाडकी बहीण योजना म्हणून आणली, तुम्ही बहिणींना मदत करताय, सगळं मान्य आहे, परंतु ज्या माझ्यासारख्या बहिणी ज्या स्वतः सक्षम आहेत, स्वतः कमवून खात आहेत, त्या कुठल्याही सरकारी याच्याकडून काही मागत नाही आहेत, अशा बहिणींवर अशा उद्योजकांकडून किंवा भूमाफियांकडून त्रास होतोय, त्यांना मदत कोण करणार?
आणि त्यांच्यावर जे चुका करतायत, जे न्याय देत नाहीत सामान्य माणसाला, त्यांच्यावर काही कारवाई होणार आहे का? हा माझा प्रश्न आहे. आणि मला ते दिसत नाही आहे म्हणून मी मला जलसमाधी घ्यायचं हे केलं, कारण ही आजची गोष्ट नाही, 2.5 वर्ष झाली मी न्याय मागते पण मला न्याय मिळत नाही आहे.
2 दिवसांपासून पाऊस गायब झाल्यामुळे कोलाडखांब बाजारपेठेतील निकृष्ट दर्जाच्या रस्त्यामुळे या बाजारपेठेत धुळीचं साम्राज्य निर्माण झालं असून ही धूळ या परिसरातील नागरिकांना त्रासदायक ठरते. रोह्यातील कोलाडखांब बाजारपेठेतील काम गेली 17 वर्षापासून रखडलं असून या दोन्ही बाजारपेठेतील रस्त्याची अवस्था बिकट झाली असून रस्त्यावर धुळीचं साम्राज्य निर्माण झाले. ही धूळ आजूबाजूला असणाऱ्या असंख्य व्यावसायिकांच्या दुकानात उडून दुकानातील मालाचं नुकसान होतंय. काल या खड्ड्यांमुळे एक नागरिक किरकोळ जखमी झाल्याची माहिती देखील समोर आली असल्याने वाहन चालकांसह स्थानिक नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते. भाजपचे दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष दिलीप भोईर यांनी आपला सामाजिक कार्याचा वसा सुरूच ठेवलाय. अलिबाग समुद्रकिनारी असलेल्या मच्छीमार जेटीवरील पिचिंग निघून गेल्याने मासळी उतरवताना मच्छीमारांना त्रास सहन करावा लागत होता. या त्रासातून मुक्तता व्हावी यासाठी जेटी दुरुस्त करून त्यावर पिचिंग करून द्यावे अशी मागणी कोळी बांधवांनी दिलीप भोईर यांच्याकडे केली होती. या मागणीची दखल घेऊन भोईर यांनी पिचिंगचं काम तातडीने स्वखर्चाने पूर्ण केलंय. या कामाचं उद्घाटन दिलीप भोईर यांच्या हस्ते काल करण्यात आलं. या कामामुळे मच्छीमार बांधवांनी समाधान व्यक्त केलंय. या कार्यक्रमाला अनेक भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
जो डर गया सो मर गया. कधीही कोणाला न भीक घालणारे असे आपले छोटम सेठ. येथे जी आता जेटी बांधलेली आहे आणि त्याच्यावर जे पर्सेसिन अर्थात पर्सनेट आम्ही बोलतोय, त्या नागरी म्हणणार आहे छोटम सेठांना एका शब्दाने फक्त विचारलं गेले की जी काही आम्ही जेटी बांधली आहे त्याच्यावर तुम्ही PCC करून द्याल का? कुठेही मागे पुढे न बघता, कोणालाही न घाबरता डेअरिंगमध्ये एका क्षणात सांगितले. आणि ही PCC करणं म्हणजे फार लहान पैशाची काम नाही, तर लाखो रुपयाला खर्च करावे लागणार. परंतु याच्यासाठी ओ म्हणून साथ दिले त्या सर्वांच्या लाडक्या नावामध्ये छोटम आहे दिलीप, याचाही अर्थ लहान आहे, परंतु लहानामधून जे मोठ्यापर्यंत वाटचाल करत आहेत त्यांचा भविष्य उज्ज्वल आहे हे सगळ्यांना माहीत आहे. आणि त्यांची डेअरिंग जी आहे ना ती देवळामध्ये गेल्यानंतर मी सांगणार आहे का माकडाची गोष्ट, ती सुद्धा परवा मी क्लिप ऐकलेली आहे. तेव्हा अशा छोटम शेठ आणि त्यांच्या मंडळींचं आम्ही सहर्ष स्वागत करून
आज आमची जेटी पूर्ण झालेली आहे अलिबाग कोळीवाड्यामधले. त्यासाठी आम्ही छोटम शेठला आज नारळ छोटम शेठला नारळ फोडण्यासाठी आम्ही बोलवलेलं आहे. छोटम शेठने आम्हाला PCC करून देणार आहेत, त्याच्यामुळे आम्ही आज नारळ नारळ फोडलेला आहे.
जो भूमिपूजन आणि त्याचबरोबर त्याच्यावरती कॉन्क्रिटीकरण या दोन्ही गोष्टी करण्यासाठी सर्व जात बांधव माझे कोळी समाज आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आज आम्ही या कोळीवाड्यात ज्या वेळेला कॉन्क्रिटीकरण करतो तेव्हा मनस्वी आम्हाला त्याचा आनंद होतो आहे. कारण येणारा वर्षभर मच्छीमारी व्यवसायासाठी जाणारा हा आमचा कोळी बांधव आहे, हा या जेटीवरती आपली मच्छी घेऊन येईल आणि आपला पोटाचा उदरनिर्वाह करण्यासाठी या जेटीवरती अत्यावश्यक असलेला आज कॉन्क्रिटीकरण होतं आहे. त्याबद्दल मी कोळी लोकांनी किंवा माझ्या जात बांधवांनी मला जे एक निवेदन दिलं आणि निवेदन माध्यमातून मी आज इथे कॉन्क्रीट केलं, याचा मला सार्थ अभिमान आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कुडाळ पोलीस स्टेशनच्या बाजूला असलेल्या छत्रपती संभाजी महाराज चौकात लावलेल्या एका बॅनरची सध्या कुडाळच्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. शिवसेना तालुका कार्यालयासमोर कुडाळमध्ये शिवसेनेचे उपनेते आमदार रवींद्र फाटक यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देणारा बॅनर लागलाय. आमदार रवींद्र फाटक यांचा वाढदिवस आज 15 ऑगस्टला आहे. शिवसेनेच्या या बॅनरवर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, उद्योगमंत्री उदय सामंत, उद्योजक भैया सामंत, जिल्हा प्रमुख संजय आगरे, अशोक दळवी, बबन शिंदे, अरविंद करंदकर, संदेश पटेल आदींचे फोटो आहेत. तसेच रवींद्र फाटक यांना वाढदिवसासाठी शुभेच्छुक म्हणून तालुका प्रमुख बंटी तुळसकर, महिला तालुका प्रमुख सिद्धी शिरसाट आणि शिवसैनिक सिद्धेश शिरसाट यांची नावं आहेत. पण त्या मांदियाळीत जिल्हा संघटक रुपेश पावसकर आणि महिला जिल्हा प्रमुख वर्षा कुडाळकर यांची नावे मात्र कुठेच दिसत नाहीयेत. त्यामुळे याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. पण कसंही असलं तरी सध्याच्या राजकीय परिस्थितीत रवींद्र फाटक यांना शुभेच्छा देणारा तो बॅनर आणि त्यावर जिल्हा संघटक रुपेश पावसकर आणि जिल्हा महिला आघाडी प्रमुख वर्षा कुडाळकर यांचे फोटो सोडून इतर सर्वांचे फोटो असणं या गोष्टीची मात्र जोरदार चर्चा सध्या सिंधुदुर्गात रंगली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज प्रक्रिया सुरू झाली, मात्र सदर योजनेचं अनुदान मिळणार की नाही याबाबत उलटसुलट चर्चा सुरू होत्या. मात्र आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता जमा झालाय. यामुळे भाजप महिला पदाधिकाऱ्यांनी कणकवली येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाके फोडून आपला आनंदोत्सव साजरा केलाय. यावेळी जिल्हा बँकेच्या संचालक प्रज्ञा ढवण, माजी नगरसेविका मेघा गांगण आदींसह भाजप महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. राज्यातील सर्व महापालिकांनी 1 लाख झाडे लावावीत असे निर्देश देण्यात आले असून त्याप्रमाणे सर्व महापालिका वृक्षारोपण करत आहे. पर्यावरणाचे संवर्धन करण्याच्या दृष्टीने वृक्षारोपण करणे ही भविष्याची गरज असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री eknath shinde यांनी केलंय. एक पेड माँ के नाम या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देऊन प्रत्येकाने आपल्या आईच्या नावे एक झाड लावावे असे आवाहन देखील मुख्यमंत्र्यांनी यावेळी नागरिकांना केले.
ठाणे नगरपालिका, महाराष्ट्र वन विभाग, ग्रीन यात्रा आणि टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री हरित ठाणे 1 लक्ष वृक्ष लागवड या अभियानांतर्गत एक पेड माँ के नाम या अभियानाचा शुभारंभ वृक्षारोपण करून राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते संजय गांधी राष्ट्रीय उद्यान लोकमान्य नगर येथे करण्यात आले. राज्यातील सर्व महापालिकांनी वृक्षारोपण कार्यक्रम हाती घेतला असून आतापर्यंत ठाणे महानगरपालिकेने सर्वाधिक म्हणजेच 61,000 झाडे लावल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी आयुक्त सौरभ राव यांचं विशेष अभिनंदन केले. सिंधुरत्न समृद्ध योजनेचे सदस्य, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष, शिवसेना पक्षाचे नेते किरण उर्फ भैया सामंत यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत राजापूर तालुक्यातील सागवे जिल्हा परिषद गटातील अणुसरे पंचायत समितीतील अनेक वाड्यांमधील शेकडो ग्रामस्थांनी शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. शेरेवाडी, वरचीवाडी, खालचीवाडी, आडीवाडी, भराडे, दांडे, जानशी, चौके, चव्हाणवाडी, निवेली, माडबन या गावांमधील शेकडो ग्रामस्थांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. या कार्यक्रमावेळी अपूर्वा किरण सामंत, पक्षनिरीक्षक संदेश पटेल, शिवसेना विधानसभा क्षेत्रप्रमुख राजू कुरूप आदींसह शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिर्केवाडी मोर या सरपंच व परुळे मेळा या सगळ्यांचा या ठिकाणी
I day care संस्था संचलित मतिमंद दिव्यांग मुलांसाठी निवासी व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण केंद्र रामवाडी पेण रायगड येथील दिव्यांग मुलांना शैक्षणिक शिक्षणाबरोबरच व्यावसायिक शिक्षणावर देखील भर दिला जातो आणि त्यांना स्वावलंबी बनवण्याचं प्रशिक्षण दिलं जातं. रक्षाबंधनाच्या या आनंदमयी सणानिमित्त संस्थेतील विद्यार्थ्यांनी जवळपास 21,000 राख्या तयार केल्या असून या विद्यार्थ्यांनी बनवलेल्या वस्तूंची विक्री रायगड जिल्ह्यात विविध स्टॉलवर करण्यात येते. त्याचबरोबर पुणे व अमेरिकेतही या राख्यांना मागणी होत असल्याने विक्रीसाठी राख्या पाठवण्यात आल्या आहेत. संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर शिल्पा ठाकूर यांनी अमेरिकेत, तर संस्थेच्या अध्यक्षा प्रेमलता पाटील यांनी पुणे येथे, तर संस्थेतील सर्व शिक्षक व इतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांना राखी बनवण्यासाठी मार्गदर्शन तसेच विक्री करण्यासाठी मेहनत घेतली.
I day care संस्था ही 2010 साली सुरू झाली आणि तेव्हापासून आम्ही लहान मुलांबरोबरच व्यावसायिक वर्गासाठीही काम करायला सुरुवात केली. 3 वर्षापासून ते 62 वर्षापर्यंतची मुलं या संस्थेमध्ये आहेत.
यामध्ये आता जवळजवळ 28 मुलं व्होकेशनल सेंटरमध्ये काम करतात. त्यातील 17 मुलं आम्ही स्वतःच्या पायावर उभी केलेली आहेत, जी की अगदी 500 रुपयापासून ते 4000 पर्यंत मानधन घेतात. त्या मुलांना म्हणजे आता आम्ही 21,000 राख्या बनवल्या या रक्षाबंधनसाठी. त्या 21,000 राख्यामधल्या जे विकून प्रॉफिट येईल त्या प्रॉफिटमधून या मुलांचं पेमेंट दिलं जातं. अशी या मुलांना म्हणजे समाजाच्या प्रवाहातून दूर गेलेल्या मुलांना आम्ही समाजाच्या प्रवाहात तर आणलं, त्याच्याबरोबर स्वतःच्या पायावर पण उभं करायचं काम केलं आहे. आणि हे स्वतःच्या पायावर त्यांना उभं करायचं काम केलं आणि ही संस्था चालू केली ही सौ स्वाती मोहिते मॅडम यांनी संस्था चालू केली. त्यांची स्वतःची मुलगी 28 वर्षाची चैताली महेंद्र मोहिते ही सिव्हिअर मेंटल रिटार्डेड आणि सेरेब्रल पाल्सी आहे आणि त्यांच्यामुळे आज ही 70 मुलं ह्या संस्थेमध्ये शिकताय आणि स्वतःच्या पायावर उभी आहेत. संस्थेमध्ये physiotherapy, occupational therapy, speech therapy घेतली जाते. त्याच्याबरोबर सायकॉलॉजिस्ट आहेत, मुलांचं काउन्सिलिंग होतं, पॅरेंट्सचं काउन्सिलिंग होतं. त्यामुळं ह्या संस्थेचं समाजाला म्हणजे समाजाची खूप अशा मुलांचा दर्जा उंचावण्याचं काम ही संस्था करत आहे.
पोस्को कंपनीने आपल्या सामाजिक उत्तरदायित्व CSR उपक्रमांतर्गत विळे, भागळ, निजामपूर परिसरातील विविध गटांकरिता प्रेरणा भेटीचं आयोजन केलं होतं. माहिती सांगण्यापेक्षा प्रत्यक्ष बघून अनेक गोष्टी सहजपणे लक्षात येतात व पटतात. ही गोष्ट लक्षात घेऊन कंपनीने 12 ऑगस्ट रोजी प्रेरणा भेटीचं आयोजन केलं होतं. यावेळी जवळपासच्या गावातील CRP महिला बचत गटांच्या प्रतिनिधी आणि काही प्रमुख पदांवर कार्यरत असणाऱ्या महिला यावेळी सहभागी झाल्या होत्या. पेण या ठिकाणी महिलांनी स्थापन केलेल्या आणि महिला नेतृत्व असलेल्या अहिल्या महिला मंडळ आणि I day care या दोन संस्थांना भेट दिली. अहिल्या महिला मंडळाच्या अध्यक्षा अश्विनी गाडगीळ यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. कोकणातील खेड रेल्वे स्टेशन येथे जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज रामानंदाचार्य पीठ नाणीजधाम पीठाचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने तालुका सेवा समिती खेडतर्फे स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. येथील प्लॅटफॉर्म, रेल्वे ट्रॅक आणि आजूबाजूचा परिसर स्वच्छ करण्यात आलाय. या कार्यक्रमासाठी रेल्वे अधिकारी लोटे येथील उद्योजक रवींद्र काते तसेच रामानंदाचार्य पीठ नाणीजधाम युवा निरीक्षक सुनील वीर, गुहागर धर्मक्षेत्र पीठ सेवा प्रमुख दत्तात्रय मोरे, खेड जिल्हा सचिव सौरभ चाळके आदींसह मान्यवर यावेळी उपस्थित होते. या स्वच्छता अभियानासाठी बिजगर, तिसंगी, कुळवंडी, ऐनोली, भैरवली, पन्हाळजे, सौनस, कळंबणी इत्यादी गावातील गुरुबंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा या उक्तीप्रमाणे संपूर्ण परिसर स्वच्छ करून जगद्गुरू श्रींच्या नामगजराने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
फोन करके आज का जो स्वच्छता का कार्यक्रम ट्रेन स्टेशन में चालू किया गया है, श्री संप्रदाय की तरफ से मैं सभी भाविकों का और खास करके श्री दत्ता साहेब मोरे साहेब उनका मैं आभार व्यक्त करता हूँ कि पिछले साल भी 29 मई को उन्होंने मेरा एक अनुरोध पर उन्होंने ट्रेन स्टेशन में आके 130 भाविकों के साथ स्वच्छता का कार्यक्रम उन्होंने चालू किया था, इसीलिए उनका आभार है।
श्रावण मासाचे औचित्य साधून चिपळूण तालुक्यातील पेटमाप येथील महिला वर्गाने मंगळागौरीच्या खेळाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी सर्व स्थानिक महिला वर्गाच्या उपस्थितीत हा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. श्रावण महिना आला की मंगळागौरीचे खेळ रंगू लागतात आणि हीच भारतीय संस्कृती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचा प्रयत्न या महिलांकडून केला गेलाय. मंगळागौरीच्या निमित्ताने एकत्र येण्याचा आणि संस्कृती जपण्याचा महिलांचा हा प्रयत्न. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.